अपनी संस्कृति जाननी है और आचरना भी है तो जरूर शिविर ज्वाइन कीजिए. जय भीम, नमो बुद्धाय. Welcome to my channel limitless Anu. सभी को सविनय जय भीम. फ्रेंड्स, मैं आई हूँ, आपने आगे, आगे का नज़ारा देख के पहचाना ही होगा, मैं हूँ भीम सृष्टि पिंपरी में. यहाँ आज लाक्षणिक आंदोलन होने जा रहा है. अनेक पिंपरी चिंचवड़ के बुद्ध विहार तथा वंचित बहुजन अघाड़ी पिंपरी शाखा और भारतीय बौद्ध महासभा और अन्य पिंपरी चिंचवड़ वासी यहाँ आंदोलन करने कर रहे हैं आज. और यहाँ जो बौद्ध गया में महाबोधि बुद्ध विहार है, उसके मुक्ति आंदोलन के लिए यहाँ आज एक लाक्षणिक आंदोलन होने जा रहा है और मैं आई हूँ यहाँ.
भारतीय बौद्ध महासभेचा बुद्धाची बुद्धगया मुक्त झालीच पाहिजे.
देखिए, कुछ इस तरीके से आंदोलन की यहाँ शुरुआत हो गई है.
बुद्धांची बुद्धगया मुक्त झालीच पाहिजे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन.
इथं घोषणा देऊन काही फायदा नाही, बाहेर दिल्या पाहिजे.
हे Buddhist सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या अस्वगत झालेल्या धम्मकार्यास वंदन. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन. आपण या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड जिल्हा वंचित बहुजन आघाडी आणि सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने या ठिकाणी आपण बुद्धगया मुक्त झालीच पाहिजे, एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा रद्द झालाच पाहिजे याकरिता या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत. तरी आंदोलन करण्यापूर्वी या ठिकाणी भंतेजी आपल्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तरी आपण सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला भंतेजी त्रिशरण पंचशील देणार आहेत, ते ग्रहण करून आपण बाहेर जाऊन आंदोलन करणार आहोत. तरी याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपले आदर्श भंतेजी आणि काही भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वंचितचे पदाधिकारी, काही महिला उपासिका या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून येतील.
इस लाक्षणिक आंदोलन के प्रास्ताविक आपने देखा. प्रास्ताविक के हिसाब से यहाँ बड़ी पैमाने में ये आंदोलन हुआ. लगभग पाँच घंटे ये आंदोलन चलता रहा और इस आंदोलन में बहुत सारे पाँच घंटे आंदोलन के बाद अभी आंदोलन का समारोह हुआ है. और यहाँ मेरी बात हुई है जो महिला श्रामणेर शिविर का आयोजन करते हैं और उनके बारे में वो लोगों को जानकारी दे रहे हैं, तो मुझे लगा कि आप सभी को भी वो जानकारी मिले, इसलिए मिलिए इनसे.
हं. सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम.
मी एक श्रामणेरी आहे, रुपाली रोकडे. मी प्रॉपर चिखलीमध्ये असते, पण आता राजश्री जाधव ताई यांच्या माध्यमातून मी श्रामणेरी शिबीर घेत आहे. तर त्या शिबिरामध्ये महिला श्रामणेरी शिबीर असा विषय आहे, तर महिलांनी सहभाग घ्यायचा आहे. तर महिलांसाठी हे शिबिर भरवण्यात आलेलं आहे. हे आहे चार मे ते चौदा मे, म्हणजे सुट्ट्यांच्या पिरियडमध्येच आहे, जेणेकरून मुलांचे परीक्षा ते कसं एक हे केल्यासारखं, हां नॉर्मल आहे. तर सुट्ट्यांच्या पिरियडमध्ये हे शिबिर आहे. तर महिलांनी जास्तीत जास्त ह्या शिबिरामध्ये सहभाग घेऊन बुद्ध धम्म आणि संघ म्हणजे नेमकं काय आहे, बुद्धांनी काय सांगितले, धम्म काय आहे आणि संघ म्हणजे काय, हे महिलांना कळलं पाहिजे. कारण एक महिला सुशिक्षित तर संपूर्ण घर. आता तुम्ही एक शिक्षिका वर्ग आहात सगळ्याजणी, त्याच्यामुळे मी काही ह्या गोष्टी तुम्हाला सांगणं हे नाही आहे, बरोबर. तर शिबिर आपलं चार मे ते चौदा मे आहे. त्या शिबिरामध्ये तुम्हाला दहा दिवस, दहा दिवसीय शिबिर आहे. दहा दिवस पिंपळे गुरव बुद्धभूषण बुद्ध विहार इथे म्हणजे स्थानिकच राहायचंय. दहा दिवस तुम्हाला तिथे राहायचंय. मुंडन क कंपल्सरी आहे, त्याच्यामध्ये केस आपल्याला काढायचे. आणि तिसरी गोष्ट, दहा दिवस तुम्हाला अंगावर चिवर घेऊन बसायचे, आपले असे साधे कपडे तुम्हाला घालायचे नाही आहेत, बरोबर. चिवरवरतीच तुम्हाला राहायचंय. तिथं बेसिक म्हणजे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला गाद्यांवर झोपायचं नाही, चटईवरती झोपायचे. म्हणजे अशा प्रकारे तिथे आल्यानंतर पुढच्या गोष्टी तुम्हाला हे होतीलच, सांगितल्या जातील. पण ह्या शिबिरामध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होण्यासाठी मी ह्या शिबिराची माहिती प्रत्येक विहारांमध्ये जाऊन साप्ताहिक वंदनेच्या दिवशी देत असते. कारण फे वन टू वन एका एका महिलेला माहिती देणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे साप्ताहिक वंदनेच्या दिवशी निदान दहा महिला जरी विहारामध्ये आल्या तरी त्या महिलांना आपण एक साथ दहा महिलांना आपण आपली माहिती पास करतोय, बरोबर. म्हणून तर तुम्ही तुमच्या विहाराचा ॲड्रेस वगैरे मला द्या. ह्या शिबिरामध्ये विशेष म्हणजे असं आहे की थायलंडचे भंतेजी बोलवले, भिक्कुनी संघ बोलवलेला आहे महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी, शिबिराचं प्रशिक्षण देण्यासाठी. तसेच डॉक्टर खेमधम्म महाथेरो, परत इंदवंश डॉक्टर इंदवंश महाथेरो, असे मोठे मोठे थेरो महाथेरो या शिबिरामध्ये तुम्हाला गायडन्स करण्यासाठी आम्ही बोलवलेले आहेत. तर ह्या शिबिराचा तुम्हीही तुमच्या माध्यमातून जास्त प्रचार आणि प्रसार करा, महिलांना प्रोत्साहन द्या, प्रेरित करा की शिबिरामध्ये सहभागी व्हा. हे बघा, चूल मूल घर प्रपंच हे नेहमीच आहे, पण ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आपण केलं पाहिजे, बरोबर. महिलांना मरेपर्यंत काम आहे, बरोबर, सुट्टी नाहीये. कुठे जा, पाहुणे म्हणून जा, स्वतःच्या घरात राहा, कुठं दोन दिवसासाठी जा, तिथं एक तरी काम करावं लागतंय. ह्या गोष्टीतून सुटका नाहीये. त्याच्यामुळे महिलांनी थोडंसं स्वतःच्या अस्मितेकडे लक्ष देऊन अस्तित्वाकडे लक्ष देऊन अशा शिबिरांमध्ये सहभाग घेतला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि बुद्ध धम्म संघ हा जाणून घेतला पाहिजे. तर राजश्रीताई राजगृह लोकोत्तर Buddhist ट्रस्ट विनय या माध्यमातून राजश्रीताई जाधव या गुरु पिंपळेच्या आहेत, बुद्धभूषण बुद्ध विहारात त्यांनी हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे. संयोजिका पण त्याच आहेत. पण विनंती आहे की तुम्ही थोडं शिबिर स्वतःही शिबिरामध्ये सहभागी होऊन स्वतः बुद्ध धम्म जाणून घ्या आणि इतरांनाही प्रोत्साहन द्या. बस, धन्यवाद. आणखीन
त्यासाठी काय खर्च काय खर्च वगैरे काय आहे?
खर्च काही नाही. हे शिबिर आहे, हे तुम्हाला मोफत शिबिर भरवण्यात आलेलं आहे.
हां, हां. हां.
म्हणजे दानाच्या माध्यमातून आम्ही हे शिबिर घेत आहोत. जर कोणाला मग तिथे चिवरदान, अन्नदान, भोजनदान, अल्पहारदान, फळदान द्यायचे असतील महिला श्रामणेरींना तर तुम्ही देऊ शकता.
मेरे एक भगिनी ने पूछा कि यहाँ यानी फीस क्या होगी शिविर के लिए, तो उन्हें बताया गया कि पूरा फ्री है, जो भी दान आता है उसमें से इसका खर्चा चलता है.
तुमच्या सम्यक आजीविकेमधून तुम्ही ते करून दान देऊन पुण्य अर्जित
अगर आपको कुछ देना है तो आप दान के स्वरूप में दे सकते हो.
कमवू
करू शकता, पुण्य कमवू शकता. खर्च काही नाही तुम्हाला, फक्त.
हां ना.
ताईंनी खूप छान पद्धतीने सांगितले आणि आम्हाला सर्वांना कळलं. आणि आमच्या अंगणवाडीच्या शेजारी बुद्धविहार आहे, पवारनगरमध्ये बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहारामध्ये आमच्या वैशाली जावळे, सुषमा जावळे म्हणून अध्यक्ष आहेत, त्यांच्या पण कानावर मी घालेल, त्यांचा नंबर देईल आणि आमच्या बुद्धविहारात येऊन तुम्ही ही माहिती सांगेल ते जर आम्हाला खूपच छान वाटेल. आमच्या बायका सगळ्या तुम्हाला सहभागी होतील अशी मी खात्री देते. चालेल, thank you.
आमच्यापर्यंत खूप छान पद्धतीनं खूप माहिती सांगितली आम्हाला, खूप सोप्या प ह्याच्यामधले नाही का भाषेमध्ये आम्हाला समजलं. आणि शिवाय मी पण दहा दिवसाचं शिबिर केलेलं आहे. खरोखरच सगळ्यांनी करावा, कारण की नवीन जन्म झाल्यासारखं आपल्याला असं प्रत्येकीला असं वाटतं की अरे आपण काहीतरी नवीनच आपण जन्म केला आहे. आणि तुम्ही हे लोकांपर्यंत क म्हणजे नाही का दहा दिवसाच्या शिबिरापर्यंत शिबिरामुळे लोकांपर्यंत पोहोचता, हे खूप छान करताय.
जय भीम. ताईंनी सर्व छान सांगितलं आणि मला खूप आवडलं ते. मला बुद्ध आणि धम्म हे खूप म्हणजे ऐकले, पण मी स्वतः कधी हे घेतलं नाहीये, म्हणजे ऐकलंच नाही सध्या अजून, नाही का हे काय कसं काय आहे ते. आणि मला वाचण्यापेक्षा ना ऐकायला खूप आवडतं छान. ऐक ऐकायला म्हणजे कसं लगेच मला समजून जातं ते एकदम व्यवस्थित.
और बहुत अच्छी इंफॉर्मेशन है ये कि छुट्टियों में भी है, इसीलिए मेरे बहनों के लिए ये आ, आसान है कि बच्चों को छुट्टी रहेगी तो ज़रूर इस शिविर में पार्टिसिपेट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो शेयर कीजिए.
तर आवडेल मला पण नाही का. Thank you.
और ये जो मैसेज है श्रामणेरी शिविर का, उसका भी मैंने यहाँ माहिती पत्र डाला है, तो ज़्यादा से ज़्यादा उसे शेयर कीजिए और जितना हो सके आप भी इसमें पार्टिसिपेट कीजिए. आज हम हमारी धरोहर हमें पुकार रही है, ऐसी पुकार हम ही लगाए, लेकिन हमारा इतिहास और हमारा कल्चर हमें पता होना चाहिए, इसलिए ज़रूर इस शिविर में भाग लीजिए. चैनल पे अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब कीजिए. तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो.